कितीतरी निष्ठावंत आहेत, घरात बसून आहेत, त्यांना कोणी सन्मानाने बोलवत नाही, विचारात घेत नाही, त्यांचा विचार ऐकत नाही. म्हणून आजपासून शहीद दिनाच्या दिवशी शहीदांना आदरांजली वाहून आपण निष्ठावंतांच्या आणि काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी निष्ठावंतांची न्याय यात्रा ही आता पुण्यापासून सगळ्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशात आम्ही काढतो.
काय म्हणणं एकूणच आपण जर बघितलं तर
आणि आम्ही कोणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं नाही. कुठेतरी कित्येक वर्ष काम करणारे माझ्यासारखे अनेक निष्ठावंत इथं बसले जातात. आपण पाहिलं असेल की काँग्रेस पक्षाची नेहमी सातत्याने किरारीने भाग घेत असतात, परंतु त्यांना कुठेही सारखं डावललं जात आहे. आणि जे आत्ता नवीन येतात किंवा अस्तित्वात त्यांना पद असतानाही त्यांना पुण्यासारखी एवढी मोठी लोकसभेची उमेदवारी दिली जाते, तेव्हा निष्ठावंतांना थोडंसं अंतःकरणाला दुःख झाले. म्हणून गांधीजींकडे आम्ही थोडंसं महात्मा गांधी यांच्या विचाराचा हा पक्ष आहे, गांधीजींच्या चरणी बसून बाबा गांधी बाबाजी आता बेलपत्त्यातून थोडंसं पहा तुम्ही, आमचे चेहरे पण दिसतील असं सांगत आम्ही गांधी बाबांना विनंती केलेली.
काँग्रेसमध्येच निष्ठेची हत्या.
त्या म्हणण्यापेक्षा एक कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या. काँग्रेस म्हणलं की विचार आहे, विचार म्हणलं की स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. आपल्या पक्षश्रेष्ठीकडे आपण हे मागितलेलं मागणी आहे, कुठेतरी निष्ठावंतांचा विचार करा, आपल्या जवळचे दृष्ट जरा बाजूला सारा तर पक्ष वाढेल. तर मी म्हणजे पक्ष आणि मीच उमेदवार देऊ शकतो. माझ्याशिवाय पुण्यात 45 वर्ष काँग्रेस चालणार नाही असं कुठल्या माध्यमातून आपल्या दाखवलं. आम्हाला तेच सांगायचं की कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता आहे म्हणून नेते आहेत. नेत्यांनी कार्यकर्त्यांवर प्रेम दाखवलं पाहिजे, त्यांच्या निष्ठेला पण आदर केला पाहिजे. हीच खरी आपल्याला काँग्रेसची विचारधारा आहे. त्या विचारधारेतून आज आम्ही ही सुरुवात केली आहे. तशी ही सुरुवात आहे, आता ही सगळीकडे जाईल. न्याय यात्रा आमची अगदी देशभर चाललेली आहे. निष्ठावंतांची पण एक अशीच संघर्ष यात्रा आम्ही काढणार. प्रत्येक निष्ठावंतांना आम्ही जवळ घेणार, प्रत्येक निष्ठावंतांशी आम्ही चर्चा करणार, त्यांच्या सुखा दुःखाच्या त्यांच्या अडचणी त्या वरिष्ठ आदरणीय खरगे साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, त्यांचे आदरणीय सगळे नेतेगण असतील, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
आबा, राजकारणात आता निष्ठा राहिली का?
राजकारणात निष्ठा राहिली का आबा?
राजकारणात निष्ठा आहे म्हणून तर राजकारण आहे. निष्ठा काँग्रेसमध्ये तरी आहे. फक्त आत्ता सांगितलं ना, काही लोक असतात की शुक्राचार्य असतात, त्यांना थोडंसं बाजूला करा. नक्कीच काँग्रेसवरची निष्ठा कुठेही कमी झाली नाही. आपण हजारो हजारो संख्येने कार्यकर्ते उपस्थित, हे कुठून पकडून आणलेले नाही. ही निष्ठापायी एका मॅसेजद्वारे आता दुपारच्या भर उन्हात इथं आलेले आहेत. आपण पहा, अजून थोड्या वेळाने पहा, ही संख्या वाढत जाईल, कमी होणार नाही.
पण आबा उशीर झाला असं वाटतं का निष्ठा?